शिर्के आमच्यावर संजय शिवराम तांबोळी यांनी एक अ, द- पा पंध पंधरा पाच दोन हजार पंचवीसला अर्ज लिहिला. त्या अर्जाची मी थोडक्यात तुम्हाला पार्श्वभूमी सांगतो. संजय शिवराम तांबोळी यांनी यांची ओळख जगदीश चौधरींनी करून दिली दोन हजार चोवीसला, जानेवारी दोन हजार चोवीसला. जानेवारी दोन हजार चोवीस नंतर त्यांनी जगदीश चौधरी यांना एक कळंब्यामध्ये प्लॉट दाखवलेला होता. त्या प्लॉटच्या व्यवहारासंदर्भात जगदीश चौधरींनी मला पार्टनर म्हणून घेतला. संजय शिवराम तांबोळी यांचं त्याच्यामध्ये कमिशन होतं सहा लाख रुपये. आणि दोन हजार चोवीस फेब्रुवारीला आम्ही तो प्लॉटचा रजिस्टर करून आता ते प्लॉट आमच्या नावावर आहे. जगदीश चौधरी व रमेश शिर्के यांच्या नावावर तो प्लॉट आहे. आणि संजय शिवराम तांबोळी यांचे सहा लाख रुपये कमिशन होतं. त्यांनी ते टप्प्याटप्प्याने दोन हजार मे दोन हजार चोवीसपर्यंत घेतलं. त्याच्यानंतर त्यांनी शहापूर पोलीस स्टेशनला आमच्या नावाने एक अर्ज केला का मला दोन हजार दोन लाख रुपये पाहिजेत म्हणून. तर आम्ही रितसर जाऊन ए पी I Pankaj Patil यांच्याकडे स्टेटमेंट दिलं की साहेब, आम्ही यांचे पैसे दिलेले आहेत आणि याचा कुठल्याही प्रकारचा काही संबंध नाही. त्यानंतर तो विषय स्टॉप झाला. स्टॉप झाल्यानंतर आता नऊ पाच दोन हजार पंचवीसला संजय तांबोळी जगदीश चौधरी यांच्या दुकानावर गेला संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान. त्याचं सी सी टी व्ही फुटेजही आहे आपल्याकडं. गेला गेल्यानंतर स जगदीश चौधरी यांना दुकानाच्या बाहेर बोलवलं का जर तुम्ही मला दोन तीन दिवसात दोन लाख रुपये दिले नाही तर तुमचं मी बदनामी करील, माझ्याकडं काँग्रेस शहर अध्यक्षपद आहे, असं बोलून सांगून गेला. त्याच्यानंतर जगदीश चौधरी यांच्या दुकानावर काम करणारा नदीम शेख याला अकरा पाच दोन हजार पंचवीसला संध्याकाळी त्यांनी एक शहापूर काँग्रेस कमिटी शहर अध्यक्ष या लेटर हॅडवर एक पत्र पाठवलं आणि त्या मत पत्रामध्ये त्यांनी मेन्शन केलं का यांनी बावीस मे दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस या दरम्यान ए के फोर्टी सेवनची पन्नास हजार ए के फोर्टी सेवनची डील केली आहे आणि त्या मोबद पन्नास त्या मोबदल्यात पन्नास हजार रुपये घेतले आहेत. त्याच्यामध्ये आमचा चौघांचा उल्लेख केला, जगदीश चौधरी, नदीम शेख, रमेश शिर्के आणि हेमंत राऊत. आता तसं पाहायला गेलं तर हेमंत राऊत आणि नदीम शेख यांचं काहीही संबंध नाही, ते त्या व्यवहारातही नाही. जगदीश चौधरी आणि रमेश शिर्के यांचा हा व्यवहार होता. संजय शिवराम तांबोळी हा अतिशय विचित्र माणूस आहे. त्याला आम्ही पैसे देऊनही तो आमच्यावर असे खोटे आरोप करतो. प पंधरा पाच दोन हजार पंचवीसला त्यांनी शहापूर पोलीस स्टेशनला तो अर्ज दिला, शहापूर शहर अध्यक्ष काँग्रेस कमिटीचा, आणि त्याच्यावर त्यांनी अर्ज दिला, अर्जावर ठप्पा घेतला आणि तोच अर्ज हरिबांगू खंडवी याच्याकडे दिला. हरिबांगू खंडवीने ते फेसबुक आणि व्हॉट्सअपला व्हायरल केलं. पण साहेब, विषय असा आहे, त्याच्यात आमचं काडी मात्र संबंध नाही.
प्रशासनाला माझी एवढीच विनंती आहे, त्यांनी व्यवस्थित कसूरपणे चौकशी करून याच्यात कोणी दोषी आढळत असेल त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. आणि संजय शिवराम तांबोळी यालाही बोलून आणि हरी बांगू खंडवी यालाही बोलून त्यांची व्यवस्थित चौकशी करायची आणि त्यांनी ते प्रूफ करावं, यासाठी हे आज प्रे प्रेस कॉन्फरन्स मी घेत आहे. तांबोळी याच्यावर आता चालत असलेले शहापूर कोर्टात कमीत कमी आठ केसेस आहेत. तुम्हाला मी दाखवतो, केसेस नंबरही दाखवतो त्याच्यामध्ये. S S C six zero three दोन हजार बावीस, S S C five seven eight दोन हजार बावीस, S S C seven three दोन हजार बावीस, P W D V A three four, S S C two eighty three, S S C two eighty two other. Sanjay Shivram Tamboli याच्यावर कमीत कमी सात केसेस आता चालू आहेत. तर प्रशासनाला एवढीच विनंती आहे, याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी आणि याच्यापुढे हा कोणाची अशी नाहक बदनामी करणार नाही, याची बदनामी करणार नाही याची जबाबदारी घ्यावी. पूर पोलीस स्टेशनला पंधरा पाचला एक अर्ज दिलेला आहे त्याच्या विरोधात. त्याचप्रमाणे त्याच्यावर एन सी दाखल केली. ही एन सीची प्रत आहे आणि हा अर्ज आहे. हा शहापूर काँग्रेस कमिटीचा शहर अध्यक्ष असल्यामुळे मी तुम्हाला बदनाम करील, तुमची वाट लावील अशा आम्हाला धमकी देतो.
शहापूर पोलीस स्टेशनकडून तुमची काही चौकशी करण्यात आली?
हा शहापूर पोलीस स्टेशनला आम्हाला बोलवलेलं, आमचे जबाब घेतले, आम्ही जबाब दिलेले आहेत त्यांच्याकडं. आमचे बँक स्टेटमेंट मागितले, ते आज देणार आहेत.
त्यांचे पण घेतलेत का?
त्यांचं आम्हाला माहिती नाही. जगदीश चौधरी यांच्या दुकानावर काम करणारे नदीम शेख हे राजस्थानचे आहेत आणि जातीने मुसलमान आहेत म्हणून त्यांचं नाव टाकण्यात आलं. त्या माणसाचा त्या व्य-, व्यवहाराशी काही संबंध नाही. त्याचप्रमाणे हा हेमंत हेमंत राऊत याचाही या व्यवहाराशी काही संबंध नाही.
हेमंत राऊत.
हा त्या दुकानात दीड ते दोन वर्षापूर्वी कामाला होता म्हणून यांची नावं टाकण्यात आली. हा कुठल्या तरी केसमध्ये आधी आतमध्ये होता म्हणून याचं नाव टाकण्यात आलं. या दोघांचाही त्या व्यवहाराशी काही संबंध नाही. आणि हे असे पत्र दिलंय संजय शिवराम तांबोळींनी, हा पत्र दिलाय. हा पत्र आधी त्यांनी नऊ तारखेला आम्हाला पाठवलेलं घाबरवण्यासाठी हा पत्र दिलाय आणि याच्यावर सात ते आठ केसेस चालू आहे. प्रशासनाने जरा जातीने लक्ष देऊन याच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि आमची नाहक बदनामी झाली याबद्दल काय करता येईल तेही पाहावं. तसेच तुम्ही माझ्या विनंतीला मान देऊन सगळे पत्रकार उपस्थित राहिले त्याबद्दल तुमचेही मनापासून आभार करतो. मी मी पोलीस स्टेशनला एन सी अर्ज सगळं दिलेलं आहे.